बहिणीसोबतच्या प्रेमसंबंधांचा राग अनावर, तरुणाला भर रस्त्यात घेरत निर्दयीपणे संपवले. प्रेयसीला पाठवलेल्या मेसेजवरून दोघांच्यात वाद, परभणीत तरुणाचा खून. प्रेयसीला पंधरा दिवसांपूर्वी मोबाईलवरून पाठविलेल्या मेसेजवरून दोन मित्रांमध्ये वाद झाला होता. या वादाची परिणती गंभीर हाणामारीत होऊन एका बत्तीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने भोसकून खून करण्यात आला. ही खळबळजनक घटना रात्री साडेनऊच्या सुमारास जिंतूर रोडवरील ठाकरे कमानीजवळील हनुमान मंदिराच्या पाठीमागे घडली. या प्रकरणी नानल पेठ पोलीस ठाण्यात चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर पोलिसांनी एका संशयित आरोपीला ताब्यात घेतले आहे. अन्य तीन संशयित आरोपींचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. विशाल विनायक कदम आर्वीकर, वयवर्ष बत्तीस, राहणार आर्वी, तालुका परभणी, हल्ली मुक्काम बालाजीनगर, परभणी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी वर्षा श्रीधर कदम, राहणार काकडेनगर, परभणी यांनी नानलपेठ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. फिर्यादीत मृत विशाल कदम यांचे लातूर येथील एका तरुणीशी प्रेमसंबंध होते. हे दोघे लवकरच विवाहही करणार होते. असे असताना विशाल कदम याच्या ओळखीचा विकी पाष्टे याने विशालची प्रेयसी असलेल्या तरुणीस मोबाईलवर मेसेज पाठविला होता. हा मेसेज संबंधित तरुणीने विशालला पाठवून दिल्यामुळे विशाल व विकी पाष्टे या दोघांमध्ये वादही झाला होता. या वादानंतर विकी पाष्टे, गोविंद उर्फ गोपाल पाष्टे, शुभम पाष्टे, तुषार सावंत या चौघांनी विशाल कदम याच्या घरी जाऊन त्याच्या आईला आमच्या बहिणीच्या विवाहानंतर विशालला खतम करू अशी धमकी दिली होती. विशाल कदम व आर्वी येथीलच विशाल कदम, हल्ली मुक्काम एकनाथ नगर, परभणी हे जिंतूर रोडवरील ठाकरे कमानीजवळ एकत्र आले व हनुमान मंदिराच्या पाठीमागील रोडवर बोलत उभे राहिले होते. याचवेळी दोन मोटरसायकलवरून विकी पाष्टे, गोविंद उर्फ गोपाल पाष्टे, शुभम पाष्टे, तुषार सावंत हे घटनास्थळी येत त्यांनी विशाल याच्यावर धारदार शस्त्र व हातोड्याने वार केले. यावेळी विशाल कदम यांनी भांडण सोडविण्याचा प्रयत्न केला असता संबंधितांनी त्याला बाजूला होण्यास सांगितले. धारदार शस्त्र व हातोड्याने मारहाण केल्यानंतर विशाल कदम हा जमिनीवर कोसळल्याचे दिसताच संशयित आरोपींनी घटनास्थळावरून पोबारा केला. विशाल कदम यास जिल्हा सामान्य रुग्णालयात नेले असता तेथे डॉक्टरांनी तपासून त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी नानलपेठ पोलीस ठाण्यात वरील चार आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी उपविभागीय पोलीस अधिकारी शहर दिनकर डंबाळे, पोलीस निरीक्षक कामठेवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक खजे कारवार सय्यद यांच्यासह पोलीस हवालदार सुधाकर कुटे, सानप रासवे, कांबळे व पठाण यांनी भेट घेऊन पंचनामा केला आहे.